अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्व व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला बरीच माहिती देणार आहे, ती म्हणजे आपल्या तुळशी मातेविषयी. प्रत्येकाच्या घरासमोर तुळशीचे रोप असतं, तुळशी असते, प्रत्येकाच्या घरात ही तुळस असते. जसे की मंदिराला कळस असतो तशी अंगणात तुळस असते. तुळशी माता ही आपल्या सर्वांचे संरक्षण करत असते. आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन हे तुळशी मातेपासून मिळत असतो. तुळशी मातेचं वृक्ष म्हणजे ते एक पूजनीय वृक्ष आहे आणि वृक्ष म्हणण्यापेक्षा ही एक माताच आहे. आपल्या सर्वांचं मातेप्रमाणे ती संरक्षण करत असते. ज्या घरात तुळस नाही त्या घराला जंगल समजलं जातं आणि आपल्या प्रत्येकाच्याच घराच्या समोर दारामध्ये ही तुळस असते आणि तुळशीची पूजा घरातील स्त्री ही करत असते. आणि तुळशी मातेच्या पूजेपासून आपल्याला बरंच काही आपल्या घरावर होणारे वाईट परिणाम हे जात असतात. पण दररोज आपण तुळशी मातेची पूजा करतो आणि तुळशी मातेला सकाळ सायंकाळ दिवा लावत असतो. आता बऱ्याच महिला तुळशी मातेजवळ सकाळ संध्याकाळ दिवा लावतात आणि हा दिवा लावलाच पाहिजे. पण हा दिवा लावताना खरं आपल्या काही गोष्टींपासून सावध राहायला पाहिजे, कारण अशा काही चुका आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचे परिणाम आपल्या जीवनावर मोठे परिणाम होतात आणि त्या परिणामाचा सामना करणं आपल्याकडून शक्य आहे का? कारण जे वृक्ष आहे ते पूजनीय आहे, त्याची पूजा आपण त्यामध्ये देव म्हणून करत असतो आणि ही जर चूक आपण इथे करत असाल तर खरंच आपल्याला खूप काही आपल्या जीवनामध्ये घडत असतं आणि ते आपल्याला समजतही नाही की आपण ते कशामुळे घडत आहे. ते बघा, सकाळ सायंकाळ तुळशी मातेला आपण दिवा लावतो. आता दिवा लावताना एक गोष्ट महत्त्वाची, तुळशीजवळ जर दिवा लावायचा असेल तर तो दिवा तुळशीच्या कोणत्या बाजूला असावा, तो दिवा तुळशीच्या कोणत्या ठिकाणी असावा आणि तो तुळशीच्या कितपत जवळ किंवा लांब असावा आणि त्याचं तोंड कोणत्या दिशेला असावं, हे सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण जर तुळशीला दिवा लावणाऱ्या महिलांनो सावध व्हा, कारण तुमच्यासोबत काय घडेल हे ऐकून धक्का बसेल, तुम्हाला तुम्ही थक्क व्हाल. खरंच तुळशी मातेच्या दिव्यापासून सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागतो. दिवा लावल्याच्या नंतर आपल्याला खूप चांगले परिणाम होत असतात. दिवा हा आपल्या व्यवस्थित ठिकाणी योग्य दिशेला लावला तर ती जर चुकीच्या दिशेला असेल, जर तो दिवा तुम्ही वेगळ्याच ठिकाणी लावलेला असेल, ज्या ठिकाणी लावायचा नसतो त्या ठिकाणी, तर त्यापासून आपलं मात्र कोणी संरक्षण करू शकणार नाही. आपल्यासोबत काय घडेल हेही मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, दिवा लावताना एक विशेष महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला आपण तुळशी मातेला दिवा लावतो, तेलाचा असू दे किंवा तुपाचा असतो, तिला हळदी कुंकू लावणे गरजेचं आहे. कारण तुळशी माता ही सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या सौभाग्याला अखंड ठेवणारी अशी ही देवता आहे, आपल्या सौभाग्याचं संरक्षण करणारी देवता आहे. त्यामुळे तिला दिवा लावताना त्या दिव्याला हळदी कुंकू लावूनच दिवा लावा आणि तो दिवा अशा ठिकाणी लावा की त्या दिवाची जी आस असते, म्हणजे तुम्हाला समजते ना, जी आस त्या दिव्याची जी ऊर्जा म्हणजे वात म्हणतो, त्या ऊर्जेची धूप त्या तुळशी मातेला लागणार नाही.
बऱ्याच महिला तुळशी मातेला दिवा एवढा जवळ चिटकून ठेवतात की ती जी पूर्ण वाफ आहे, जी गरम वाफ आहे, जी ती वात आहे दिव्याची, ती तुळशी मातेला लागते. आणि तुळशी मातेला किती पोळत असेल बरं, कारण तुळस माता ही साधारण वृक्ष नव्हे तर तुळशी माता ही खरंच एक देव आहे, देवता आहे. आपण तिची देव म्हणून पूजा करतो आणि श्रीकृष्णाला, श्री विष्णूंना प्रिय असणारी आहे. आणि श्री विष्णू हे आपल्या घरावर सतत आपल्या घराचं संरक्षण करत असतात. आणि श्री विष्णू आणि लक्ष्मी मातेमुळे आपल्या घरात सदैव लक्ष्मी नांदत असते. आणि जेव्हा तुळशी मातेला जर असा काही त्रास होत असेल तर त्या घरामध्ये नारायण थांबणार नाहीत आणि त्यामुळे ज्या वेळेला नारायण थांबणार नाही त्या वेळेला लक्ष्मी माता सुद्धा आपल्या घरातून काढता पाऊल काढत असते. म्हणून आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याचे हे खूप मोठे कारण आहे. ही एक गोष्ट. आणि आवर्जून दुसरी गोष्ट की तुळशी मातेला जो दिवा लावतात त्याचं तोंड तुम्ही कोणत्या दिशेला करता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर या दिवा लावताना तुम्ही या दोन दिशेला तोंड करायचं आहे. बघा, पहिली दिशा म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेला जर तुम्ही तोंड करून दिवा लावला तर तुमच्या घरात उत्तरोत्तर प्रगती होते, घराची उन्नती होते, घरामध्ये आपल्याला खूप काही चांगल्या गोष्टी घडायला लागतात आणि आपल्या घरामध्ये एक चांगली ऊर्जा निर्माण होते. आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी बाहेर जात असते आणि जी दिशा दुसरी म्हणजे मी तुम्हाला दोन दिशा सांगितले, त्यातील दुसरी दिशा आहे ती म्हणजे पूर्व. पूर्व दिशेला जर तोंड करून तुम्ही तुळशीसमोर दिवा लावत असाल तर ती पूर्व दिशा जी आहे ती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. आपले आरोग्य आपल्या घरातील सर्वांचेच चांगलं राहील, आपल्याला धनसंपदा मिळेल आणि आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि शांती लाभणारी दिशा असते. कारण पूर्व दिशेला चंद्रसुद्धा उगवत असतो. चंद्र आणि सूर्यसुद्धा पूर्वेकडून उगवत असतात. सूर्यनारायणाची उगवणारी दिशा आणि त्या दिशेतून येणाऱ्या ज्या लहरी आपल्या घरात येतात त्या लहरीमुळे आपल्या घरातील जीवन हे सुरळीत चालत असतं. म्हणून आपल्याला तुळशीसमोर लावणाऱ्या दिव्याचे तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवायचं आहे. आता ह्या दिशा आपण ठेवलेल्या आहेत. बघा, ज्या वेळेला आपण तो दिवा लावतो ना, तो दिवा आता बऱ्याच महिलांचा दिवा खूप खराब झालेला असतो. तुळशीजवळ लावायचा दिवा म्हणून त्याच्या स्वच्छतेकडे लक्ष देत नाहीत. पण आपण जो तुळशी मातेला दिवा लावतो, एकतर त्याची स्वच्छता असणं खूप आवश्यक आहे. आणि जो दिवा तुम्ही प्रज्वलित करणार आहात त्या दिव्याच्या खाली एखादी प्लेट किंवा एखादं काहीतरी ठेवा. फक्त एकटा दिवा कधीही ठेवायचा नसतो. ते दिव्याच्या खाली एखादी प्लेट, ताट काहीतरी आपल्याला ठेवायचं असतं. फक्त तुळशीजवळच नव्हे तर तुम्ही देवघरात एखाद्या पूजेच्या ठिकाणी, मंदिरात कुठेही जरी दिवा लावत असाल तरी त्या दिव्याखाली काहीतरी खाली ठेवा. आणि तुमच्याजवळ जर काही नसेल तर 4-5 तांदळाचे दाणे देखील तुम्ही त्याच्या खाली ठेवू शकता आणि त्याच्यावर तुम्ही तो दिवा ठेवू शकता. पण हा दिवा रिकामा खाली जमिनीवर ठेवायचा नसतो. जो दिवा तुम्ही लावणार आहात तो जर तुम्ही तसाच ठेवला तर त्याचं जे दिवा लावण्याचे फळ आहे ते तुम्हाला मिळत नसून इंद्रदेवतेला जात असतं. जसं की आपण आसनावर बसूनच पूजा, सेवा, जप, मंत्र, स्तोत्रपठण हे सर्व सेवा आसनावर बसूनच का करायचे असतात? कारण आपल्याला ज्या पृथ्वी तत्वावर आपण पृथ्वीवर जर काही न बसता, काही खाली न घेता, म्हणजे आपल्याला आसन न घेता जर काही आपण सेवा पूजा केल्या तर त्याचं फळ हे इंद्रदेवता घेत असतात, असे इंद्रदेवतेला वरदान आहे. त्यामुळे आपण दिवा असो किंवा आपण ज्या वेळेला जप तप करत असतो त्यावेळेला आपल्याला खाली आसन घेणे हे आवश्यकच आहे. तर असो, अशा प्रकारे तुम्हाला तुळशीसमोर दिवा लावताना ही दक्षता घ्यायची आहे. तुळस मातेच्या या चुकीच्या पूजनामुळे लक्ष्मी माता आणि नारायण सुद्धा आपल्या घरात राहत नसतात. म्हणून तुळस मातेची पूजा करताना, तुळशी मातेला दिवा लावताना या गोष्टी आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत आणि अशा पद्धतीनेच तिथेच तो दिवा लावायचा आहे. तर मला असं वाटतंय की तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि जर आवडला असेल, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.